पीछे ना तू सुनील पीछे.
राजूने तिकडे ताबा केला आम्हाला.
सर, आज दक्षिण मुंबईमधला तुम्ही आज अर्ज दाखल करत आहात, कशी तयारी आहे एकूणच, काय सांगाल?
आज पूर्ण तयारी आहे आणि एक चांगला आनंदाचा दिवस आहे. आज पुन्हा एकदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्याची संधी मला माननीय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. मी त्याबद्दल त्यांचं धन्यवाद मानतो. सर्व शिवसैनिकांचं, महायुतीच्या सर्व घटक पक्ष, सोबतचे मित्रपक्ष, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या नेत्यांचं पण आणि त्यांच्या अध्यक्षांचं पण मी आभार मानतो.
सर, मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहणार, दर्शन देखील होणार आहे का?
आज या रॅलीला उमेदवारी अर्ज भरताना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता येणार आहे आणि तमाम महायुतीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व कार्यकर्ते हे आशीर्वाद देण्याकरता येणार आहे. ही आशीर्वाद रूपी रॅली असेल. यात शक्ती प्रदर्शन नाही, यात आशीर्वादाची शक्ती आपल्याला दिसून येईल.
सर, काही जागा ज्या आहेत
त्यांच्या संदर्भात निर्णय महायुतीचे सर्व वरिष्ठ नेत्यांनी यापूर्वीच घेतलेला आहे. त्यामुळे 1-2 दिवसात त्यांचे AB form देऊन त्यांचे पण उमेदवारी अर्ज भरले जातील.
सर, आज तुमच्या समोर जे विरोधातले उमेदवार आहेत ते देखील फॉर्म या ठिकाणी भरतात. काय वाटतं, लढाई कशा प्रकारची होईल आणि या ठिकाणी जे मूळ उमेदवार जो मागास म्हणजे वर्षा गायकवाड त्यांना इथं अनिल देसाईंना ही उमेदवारी दिली, काय वाटतं लढाई कशी?
नाही, लढाई अत्यंत सोपी आहे, कारण ही खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विरुद्ध काँग्रेसचे विचार ही लढाई आहे.
अनिल देसाई, सन्माननीय अनिल देसाई हे केवळ चेहरा आहे. उबाठा या ठिकाणी केवळ चेहरा म्हणून या ठिकाणी आहे. खरी लढत ही आमची काँग्रेसच्या विचारांची आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधी विचारांची ही लढाई आहे. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दसरा रॅलीमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळी माझी शिवसेना ही काँग्रेसबरोबर जाईल त्यावेळी माझी शिवसेना मी बंद करेल आणि माझा दुकान मी बंद करेल. त्यामुळे ज्या दिवसापासून माननीय उद्धव साहेब हे काँग्रेसबरोबर गेले तेव्हापासून बाळासाहेबांची शिवसेना ही खऱ्या अर्थाने ते विचार त्यांनी संपवलेले आहेत आणि ते विचार घेऊन आम्ही आता पुढे घेऊन चाललेलो आहे. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेली शिवसेना आम्ही आता प्रमुखांच्या विचारांची लढाई आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी सोपी वाटते, कारण हा मतदारसंघ शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा मतदारसंघ आहे आणि या दोन्ही विचारांशी आम्ही एकनिष्ठ आहोत आणि त्यांचे विचारच पुढे घेऊन त्यांच्या दोन्ही या महापुरुषांचा आदर्श घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे या मतदारसंघातील लोक दोन वेळा माझ्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि आता तिसऱ्याही वेळा माझ्या पाठीशी उभे राहतील हा मला संपूर्णतः विश्वास आहे.
फोर्ट परिसरामधून रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मुख्यमंत्री स्वतः या तुमच्यासोबत फॉर्म भरताना उपस्थित असणार.
आता मी कुठलंही शक्ती प्रदर्शन नाही, आशीर्वाद प्रदर्शन करणार आहे. हे सर्वजण मला आशीर्वाद देण्याकरिता त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महायुतीचे सर्व Shiv Sena, Bharatiya Janata Party, Maharashtra Navnirman Sena, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India आणि NDAचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहणार आहे. अर्ज भरताना आशीर्वादाची गरज असते आणि शक्ती तर आमची बाळासाहेबांच्या विचारांची शक्ती आमच्याबरोबरच आहे. त्याचं प्रदर्शन करायची गरजच नाही. त्याचं प्रदर्शन म्हणजे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक माणूस ही बाळासाहेबांची शक्ती आहे.
नहीं, अभी आज फॉर्म भरने के लिए जा रहे हैं और इतने दिन से सर ने बहुत अच्छा और ये सर का तीसरा इलेक्शन है और हैट्रिक होने के लिए जा रहे हैं।
आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, तरुणांचे सर्वसामान्य आपले पालकमंत्री दीपक केसरकर साहेब, माहीमचे विधानसभा संघातील लोकप्रिय आमदार सदा सरवणकर साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे देशाच्या प्रगतीच्या व विकासासाठी आपलं मत केला.
उमेदवार माननीय श्री राहुल शेवाळे साहेब उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि महायुतीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी एकजुटीने या ठिकाणी एक शक्ती प्रदर्शन भरवलेलं आहे आणि या शक्ती प्रदर्शन असं दिसतंय की माननीय राहुल शेवाळे साहेबांचा विजय हा निश्चित होईल. हजारो कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI असेल, या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी या रॅलीमध्ये लोक सामील झालेले आहेत. यावरूनच शेवाळे साहेबांचा विजय हा निश्चित होईल आणि महायुतीचा खासदार दक्षिण मध्य मुंबईमधून नक्कीच लोकसभेत निवडून जाईल.
यांनी मोठ्या प्रमाणावर इथे उपस्थित झाले आहेत. महायुतीच्या सामील झाल्याबद्दल सर्वांचे सकस आभार, आभार, आभार. कृपा करून महिलांना पुढे जाऊ द्या, कृपा करून महिलांना पुढे जाऊ द्या, महिलांना कृपा करून महिलांनी पुढे या, ताई पुढे या. कृपा करून गाडीच्या मागे असलेल्या पुढे यावं. हॅलो, कृपा करून पुढे यावं. करण्यासाठी सर्व बांधवांना या उत्स्फूर्त सांस्कृतिक कार्यामुळे आपलं दाखवलं आहे. शिंदे साहेब देखील या महान मिलन रॅलीमध्ये सामील झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे देखील आपल्या या दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्यातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे वारसदार, सर्वसामान्यांचे नेते, आपले नेते, आपला मुख्य अध्यक्ष मुकेश भालेरावजी. चला, फॉर्म भरायचा आहे, कृपा करून पुढे चला. कार्यकर्त्यांनी पुढे चला, पुढे चला. दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्यातील युवकाचे अध्यक्ष राहुल साबळे साहेब, ज्ञानेश शेवाळे, कालिदासजी कोळंबकर, केसरकर साहेब, रिपब्लिकन, त्याचबरोबर मुकेश भालेरावजी, राहुल साबळेजी हे देखील मोठ्या प्रमाणावर इथे सामील झाल्याबद्दल महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून स्वागत, स्वागत, स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांचे वारसदार, महाराष्ट्राचे लाडके उमेदवार एकनाथजी.
कोळंबकर साहेब वरती आला सर, वरती या. Bharatiya Janata Party, Republican Party of India, Manase, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, कुर्ला विधानसभा क्षेत्रातील लोकप्रिय आमदार कुडाळकर साहेब आपण उपस्थित यावे ही विनंती. आपले पालकमंत्री माननीय दीपक केसरकर साहेब, कालिदासजी कोळंबकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे कार्यसम्राट आमदार आशिष शेलारजी, मनसेची मुलखानी तोफ असे असलेले आमचे संदीप देशपांडे साहेब, त्याचबरोबर भायखळा विधानसभा क्षेत्रातील लोकप्रिय आमदार यामिनी जाधवताई, त्याचबरोबर सदा त्यांचे देखील आभार. त्याचबरोबर प्रथमेश कोळंबकर साहेब देखील, या प्रथमेश कोळंबकर साहेब देखील इथे उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे आभार. आप्पा आप्पा.
देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी भी हैट्रिक करने वाले हैं और राहुल जी भी हैट्रिक करने वाले हैं। तो हम सभी कार्यकर्ता आज उत्साह के साथ में यहाँ पे जमा है। आज राहुल जी फॉर्म भरने के लिए आ रहे हैं, तो हम लोग सब सुबह से तैयार है कि हम फॉर्म भर के जो 20 तारीख को इलेक्शन होने वाला है, तभी हम लोग दिखाएंगे कि 400 पार का क्या नारा होता है।
अनिल शर्मा, 147 को उत्तर भारतीय अध्यक्ष। आज भारत में माननीय नरेंद्र मोदी के नेतृत्व में हम बम्बई जिला अध्यक्ष, समस्त सारे वार्ड के अध्यक्ष मिलकर के बड़े भाग्यशाली हैं। हम प्रधानमंत्री के नेतृत्व में माननीय राहुल शेवाले जी के पर्चा भरने के दाखिले में साबित उपस्थित हुए हैं। हम पूरा भरोसा करते हैं, ये जनसमूह बताता है हम 400 पार होंगे। धन्यवाद।
क्या एजेंडा को लेके 400 पार होंगे?
का है, पूरे भारत का है। हम सरकार को कुछ नहीं देते हैं, सरकार से लेते हैं। और मैं आरसीसी मकान में रहता हूं। ग्रामीण एरिया के रहने वाले लोगों के लिए आरसीसी के मकान का जो सपना मैंने देखा था वो साकार कर रहा हूं और जो बाकी हैं उन्हें पूरा करूंगा।
जनता को क्या कहना चाहेंगे?
जनता कहना चाहता हूं, भारत के लोग रहवासियों के लिए बहुत सारी सुविधाएं मिली है, बहुत सारे लोग अभी बकाया हैं उस सुविधा से। हम एक एक वोट दे करके वो सुविधा वहां तक पहुंचाएंगे। जब तक नहीं पहुंचेगा तब तक हम सहयोग ऐसा करते रहेंगे। और पर नरेंद्र मोदी के नेतृत्व में भारत देश की तस्वीर बदलने का जो सपना था हमारे पिताजी के पिताजी के पिताजी का, आज वो साकार हो रहा है।